भारत देशाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान कर्तव्यदक्ष असणारे नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये महायुतीचं ही निवडणूक लढवत आहे, NDA सरकार हे निवडणूक लढवत आहे. आज आपल्या धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आदरणीय सौ अर्चना वहिनी राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून जे काम झालेलं आहे, महायुती सरकारच्या माध्यमातून जे काम झालेलं आहे, आपल्या धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व नवयुवकांना, युवतींना माहिती होण्यासाठी, त्यांच्याशी एक सुसंवाद होण्यासाठी आजचा हा युवा संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यास उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते मल्हारदादा राणा जगजितसिंह पाटील, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष तथा निवडणूक प्रमुख सन्माननीय नितीन भैया काळे साहेब, आमचे मित्र तथा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सूरजजी साळुंके, त्याचबरोबर प्रदेशचे नितीनजी लांडगे, आमचे राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिग्विजयजी शिंदे, सर्व व्यासपीठ, आपण सर्वजण जाणता आहात की गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारं एक बोलबच्चन खासदार किती दिवे लावलेले आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्याचं एक दुर्दैव नेहमी राहिलेलं आहे की सत्तेच्या विरोधातला नेहमी आपल्या इथला आमदार खासदार राहिलेला आहे. आज आपल्या सर्व नवयुवकांना एक संधी मिळालेली आहे की देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे काही युवकांसाठी धोरण अवलंबलेलं आहे, नवीन उद्योग व्यवसाय आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये वाढीस लावलेला आहे, त्या सर्वांवर मोहर उठवण्यासाठी, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ देण्यासाठी आपल्या युवकांची महत्त्वपूर्ण अशी जबाबदारी असणार आहे. आपल्या गेल्या धाराशिव 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारचं जे सरकार होतं, दुर्दैवी ह्या राज्यामध्ये आलेलं, त्यांनी किती बंडलबाज बोगस कामं केलेत हे आपल्या सर्व जिल्ह्याला माहिती आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सावंत साहेब, जिल्ह्याचे लोकनेते राणादादांच्या माध्यमातून व त्यानंतर अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या ह्या धाराशिव जिल्ह्याला मिळाला आणि विकासाची एक नवीन अशी गंगा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वर्षापासूनचे जे प्रश्न होते, मेडिकल कॉलेजचा असेल, आरोग्यविषयक, उद्योग व्यवसायाच्या बाबतीतला असेल, यामध्ये सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी महत्त्वाचं असं धोरण मोठ्या प्रमाणामध्ये निधी अवलंबून कौडगाव MIDC solar तिथे पार्क चालू केलेला आहे. जगातील सर्वात महत्त्वाचा असा टेक्स्टाईल पार्क आपल्या शेजारी बार्शी व धाराशिव जिल्ह्याच्या मध्यवर्ती भागामध्ये कौडगाव MIDC मध्ये होत आहे. ह्या उद्योगाचा फायदा बार्शी व धाराशिव ह्या दोन्ही मतदारसंघाला होणार आहे. ही खूप मोठी जमेची बाजू आहे. पाण्याचा जर विचार केला आपण तर लोकनेते आदरणीय डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून जर अशा खंडामध्ये मोठ्या प्रमाणात पाटबंधारे जर कुठल्या जिल्ह्यामध्ये झालेले असतील तर ते धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेले असतील. आज व्यासपीठाच्या सर्व मान्यवरांना मला एक आवर्जून सांगावं वाटतं, मी आज सकाळी आमच्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये जिथे वडर समाज मोठ्या प्रमाणामध्ये राहतो त्या भागात प्रचार करत असताना काही जुने जाणते बुजुर्ग लोकांशी चर्चा झाली. वडर समाजामध्ये मुख्यत्वे दगड फोडणे, खाणकाम करणे हा व्यवसाय आहे. डॉक्टर साहेबांकडे पाटबंधारे खाते येण्याच्या अगोदर आपल्या भागामध्ये खूप मोठी अशी कामं होत नव्हती, पण ज्या वेळेला पाटबंधारे खात्याच्या माध्यमातून पाणी अडवा पाणी जिरवा कोल्हापुरी पद्धतीचे पाटबंधारे खाते काम चालू झालं तर सर्वसामान्य रोजगारांना, कामगारांना रोजगार तिथं उपलब्ध झाला. आज वडर समाजाच्या काही ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं की त्यावेळेची परिस्थिती, त्यांच्यामध्ये असलेला बदल आणि आज त्यांनी केलेल्या कामाच्या माध्यमातून जी आर्थिक प्रगती झालेली आहे ती वाखवण्याजोगी झालेली आहे. म्हणजे समाजातील दुर्लक्षित असणारा घटक सुद्धा जर एखादा आदर्शवत नेता व्यवस्थित धोरण त्यांनी अवलंबलं तर कशा प्रकारे प्रगती करू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज आम्हाला पाहायला मिळालं.
धाराशिव शहराचा आपण विचार केला तर तत्कालीन 2014च्या अगोदर ह्या धाराशिव शहराला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाईला सामोरं जावं लागत होतं. पण डॉक्टर साहेबांच्या कल्पक नेतृत्व, त्यांच्या धमक ह्यामुळे आपल्याला कृष्णा खोरेच्या पाणी व उजनीचं पाणी आरक्षित करावं लागलं. त्याची खूप मोठी किंमत ही डॉक्टर साहेबांना मुख्यमंत्री पदापासून वंचित राहून करावी लागली. आज धाराशिव शहराला आठवड्यातून 2 दिवस पाणी पुरवठा होत आहे. याचं एकमेव कारण राणादादांचं योगदान व त्यांची समयसूचकता. ह्या गोष्टीमध्ये आज पाणी वेळेवर आपल्या ह्या शहराला या प्रचंड दुष्काळाच्या परिस्थितीतही मिळत आहे. सांगायचं सर्व नवयुवकांना तात्पर्य हे आहे की व्यवस्थित धोरण आखणारं, व्यवस्थित धोरण राबवणारं व सतत ह्या जिल्ह्याचा कार्याचा विकासाचा विचार करणाऱ्या लोकप्रतिनिधींना आपल्याला निवडून द्यायचं आहे, अशी मी या निमित्ताने कळकळीची आपल्या सर्वांना विनंती करतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.